बहुधा शिंदे साहेब येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर काही नेत्यांचे पक्षप्रवेश देखील होणार असल्याच्या चर्चा आहेत. कुठले नेते शिवसेनेत दाखल होत आहेत, काय सांगाल?
हे बघा, खूप दिवसाची माझी प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे. पेपर मी काय आज फोडणार नाही, परंतु ज्या गोष्टीची वाट आम्ही गेले अनेक वर्षे पाहत होतो, अनेक दिवस पाहत होतो, ती उद्या प्रतीक्षा संपल. आणि एक मोठा मासा ज्याला म्हणता येईल, खूप मोठा मोठा मासा गळाला लागलेला आहे.
काय नाव वगैरे सांगता येईल भाऊ?
नाही, उद्या तुम्हाला कळेल ना.
पण त्यांच्या व्यतिरिक्त आणखी काही पक्षप्रवेश होऊ शकतो?
भरपूर आहेत, काय अडचण नाही, रांग लागलेली आहे आमच्याकडे.
उद्या उद्घाटन होत आहे गणेश विसर्जन कुंडाचं, काय सांगाल? कारण याच कुंडाला घेऊन सत्तेतीलच काही लोकांनी राजकारण केलंय.
नाही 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 असं नाही. बघा, ते गणेश भक्तांना विचारा किंवा देवी भक्तांना विचारा की बघा, राजकारण आम्ही करत नाही, राजकारण ते करतात. आम्ही खरं तर दरवर्षी दोन तीन मुलं गणपती भक्त त्या ठिकाणी मरायचे पाण्यामध्ये बुडून. हे यावर्षी काही अप्रिय घटना घडली नाही. मग हे हे क्रेडिट तुम्ही आम्हाला देणार नाही का? बाकी सर्व ठिकाणी चुका शोधत बसताल, चुका शोधायच्या बाकी ठिकाणी. ठीक आहे, त्यांना काय बोलायचं त्यांचा तो त्यांचा विषय. आम्ही या संदर्भामध्ये भीक घालत नाही आणि चांगलं काम केलं, चांगलं त्या ठिकाणी.